नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरलेले असून आणि त्याचा विसर्ग भीमा नदी पात्रात 1 लाखाचा विसर्ग मला वाटतं सोडलेला असेल. त्याच्यामुळे मी जे कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं मंदिर आहे ना, ते पूर्णपणे बुडालेलं आहे आणि पूर्ण मोजक्या 3च पायऱ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. भगवान जटीशंकराचं मंदिर पूर्ण पाण्याने भरलेलं आहे आणि ह्या लाटांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा. तर बघू शकता, उजनी धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे जो पाण्याचा प्रवाह जो आहे, भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि अजून एक जरी लाखाचा विसर्ग सोडला तर भीमा नदी काठ म्हणजे भीमा नदीला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मला वाटतं 1 लाखाचा जरी विसर्ग सोडला तरीसुद्धा पूर नाही येणार, पण 2 लाखाचा विसर्ग सोडला तरच पूर येतो. आणि सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे या गावाला. लाटांचा आवाज, वाहत आलेले ओंडके किंवा शेतकऱ्यांचे पाईपसुद्धा इथे वाहत आलेले दिसत आहेत. ही आहे भीमा नदी, पाण्याचे भोवरे बघू शकता तुम्ही. जशा समुद्राच्या लाटांचा आवाज येतो ना, तशाच प्रकारे ह्या पण लाटांचा आवाज येत आहे.